अय्या अय्या. बोल चल. गरम झाले ना तुला? बोल. म्हणा नमस्कार यूट्यूब फॅमिली. बोल चल. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर तुमचं स्वागत आहे म्हणावा.
मित्र.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये. आज आम्ही दोघी लाईव्हला बसलेलो आहोत. बरोबर. तर या मित्रांनो आपल्या लाईव्हला सर्वांनी.
कमेंट करा, कमेंट करा, शेअर करा.
आज हर्षू आणि मी बस. ऐका हर्षू काय म्हणते, कमेंट करा, शेअर करा.
आमची आवडतात का?
तुंब भाऊजी, हर्षल कुठे वहिनी आज? भाऊजी हे आणि तुषार भाऊजी बाहेर गेलेले आहेत, म्हणजे आपले त्रिशा फॅमिली लॉग ते दोघं जण बाहेर गेलेले आहेत.
आमची आवडतात का? आमची आवडतात का? आमच्या हिला आवडतात का?
हाय ताई, दादा कुठं गेले?
आमच्या हिला आवडतात का?
हा, हिला उत्तर द्या हो पहिलं. ही बोलते की आमचे व्हिडिओ आवडतात का?
आमची आवडतात का?
तर हो म्हणते तिथे. दादा बाहेर गेलेले आहेत. आपले त्रिशा फॅमिली लॉग ते तुषार भाऊजी आणि हे दोघे जण बाहेर गेलेले आहेत, थोडं काम होतं म्हणून. हो खूप, तर ते काका म्हणतात ते हो खूप, हो खूप व्हिडिओ आवडतात बाळा तुझे, छान छान म्हणतात म्हणा. Thank you
Thank you काकी.
काका आहे, thank you काका.
Thank you काका.
नमस्कार, व्हिडिओ आवडतात बाळा.
Thank you काकी. Thank you काकी.
ते पाहते thank you काकी म्हणतीये. काकी नाही काका आहेत ते, म्हणा thank you काका.
Thank you काकी.
Welcome बाळा म्हणतात ते, thank you. Comedy king दादा तुम्ही आले.
काकी, thank you काकी.
हां म्हणा नमस्कार सर्वांना, नमस्कार घाल. आज हर्षू आहे माझ्यासोबत लाईव्हला, हे नाही येत, हे आता कधी येतात ते काय माहिती. तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा आणि नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्रायबर करा आपल्या चॅनेलला.
मला भूक लागली आहे.
करून टाक ताई आम्हाला काय?
भूक लागली आहे.
हा, जेवायचंय, थांब. करून टाक बाई आम्हाला बाळा. काय म्हणायचे दादा तुम्हाला? गोकुल दादा, करून टाक बाई आम्हाला बाळा. कळले नाही काय म्हणायचे गोकुल दादा. आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक करा. गोकुल दादा काय करता आता? रोहित दादा तुम्ही काय करता आता?
बंद कर.
ए गप्पा बस, गरम होते, थांब जरा थोडा वेळ.
बंद कर.
तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि जर आमचे व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.
बंद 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 कर. बंद
बरं ठीक आहे. तर मेसेज करा, जे कुणी नवीन असेल त्यांनी मेसेज करा.
कर.
आपण असे छान गप्पा मारूयात.
बंद करा ना.
तेव्हा पॉपेट घे आपल्या, आपण फॅमिलीला दाखवू, आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवू. म्हणून हे पहा माझं पॉपेट आहे खेळायचं, दाखव. हर्षू मला आज काय बोलून देणार नाहीये कारण की तिचे पप्पा नाही त्याच्यामुळं. हे पहा म्हणा, हे पहा आमचे पॉपेट आहे खेळायचे.
Poppy Poppy Poppy.
तुमचे लाईव्ह पाहतोय बाळा आम्ही. काका काकी नाही काका आहे. हो हो, मी तिला तेच सांगितलं. आपले त्रिशा फॅमिली लॉग ते त्यांच्या बायकोला ही काकी म्हणते ना, तर तिला असं वाटतं की काकीच आहे लाईव्हला. तिला ती काकी खूप आवडती, त्याच्यामुळे ती सारखी काकी काकी म्हणतीये. गोकुल दादा काय करता? जेवण झालं का तुमचं? तर अजून लाईव्हला आपल्या लाईक कुणी केले नाही, लाईक करा सर्वांनी,
कमेंट करा.
कमेंट करा. आणि आमचे व्हिडिओ आवडले, जास्तीत जास्त आवडले तर जास्तीत जास्त शेअर करा. जेवण 9:30 वाजता. अच्छा, 9:30 वाजता का? ओके दादा, ओके. मग काय करता आता? दुकानावरती आहे का? त्या काकांना म्हणावं चॉकी घेऊन या मला, तुमचे दुकान आहे ना म्हणावा.
तुमचं दुकान आहे ना, घेऊन या मला चॉकलेट.
हां <laughs> हो, केलं लाईक, आल्या आल्या. Thank you दादा, thank you like like केल्याबद्दल thank you.
Thank you काकी, thank you काकी, thank you thank you.
काका काका म्हणायचं. मी केले लाईक, आल्या आल्या. Thank you दादा, तुम्ही केले, कारण की आपल्याला लाईक केलेलं कोणी दिसत नाहीये. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आपण छान अशाच गप्पा मारूया.
Share करा.
शेअर करा, हर्षूचे व्हिडिओ शेअर करा.
बोल ना आता, बोल की. आता शांत बसली आहे बघा, आता नाही बोलणार ती. रोहित दादा काय करता तुम्ही आता? आहे का गेले तुम्ही?
चिकून सगळं खाल्लं.
हम्म?
चिकून सगळं.
पप्पानी.
मला का आठवलं नाही.
दांत सड़ जाएंगे, किड जाएंगे चॉकलेट खाने से बच्चा. <laughs> अहो गोकुळ दादा, तिला कितीही सांगितलं तरी ती ऐकत नाहीये. ती उलट म्हणती, तिच्या पप्पाचा आणि तिचा एक कॉमेडी व्हिडिओ आहे, तिच्या पप्पालाच ती उलट म्हणती की तुमचे दात किडतील ना चॉकलेट खाल्ल्यावरती, तिचे दात नाही किडणार. अशी आहे. तरी नाही देत आम्ही एवढं, कधीतरीच तिला चॉकलेट देतो खायला. दात दाखव तुझे त्यांना, म्हणून दात पहा माझे कसे किडलेत. वरचे दोन्ही दात, साईडचे दात पहा किडलेले आहेत तिचे. आणि आता गरमी पण खूप वाढलेली आहे मित्रांनो, है ना बाळा?
गर्दी झाली.
काय झालंय? ओके बाय, येतो आता.
गर्दी झाली.
ओके दादा, गोकुल दादा, काम असतील तुम्हाला, या तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद गोकुल दादा.
गर्दी झाली.
अजून कोण आहे आपल्या लाईव्हला, त्यांनी मेसेज करा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर अजून सर्वांचे जेवण झाले का? जेवण झाले का सर्वांचे? कोण आहे आपल्या लाईव्हला? सर्वांनी मेसेज करा आपल्याला. सर्वांचे जेवण झाले का? लाईव्हला या सर्वांनी आपल्या, लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो.
हे करा.
आपण अशा छान छान गप्पा मारूयात सर्वांनी. आणि नवीन जे कोणी असेल त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा.
आमचे कपल कॉमेडी व्हिडिओ आहेत, आवडतील सर्वांना. आणि आम्ही खरं म्हणजे आमच्या स्वतःच्या वॉईसमध्ये आम्ही व्हिडिओ करतो, तर सर्वांनी पहा आणि व्हिडिओ जर आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि सर्वांनी लाईक करा आपल्या व्हिडिओला. आणि लाईव्हला पण सर्वांनी लाईक करा.
शेअर करा, शेअर करा.
हां, सांगितलं सांगितलं सांगितलं. हर्षू म्हणतीये व्हिडिओ शेअर करा. तर अजून कोण आहे नवीन, त्यांनी आपल्याला मेसेज करा. सर्वांचे जेवण झाले का? सर्वांचे जेवण झाले का? कप ग
काही मोबाईल घे ना,
मोबाईल नको, राहू दे,
घे ना.
नको काय नको करू. अजून कोण आहे आपल्या लाईव्हला, त्यांनी मेसेज करा. ए बाळा बाप, हे जाईल हात चेमटून तुझा, गपकी त्याच्यात. हर्षूकडं अर्ध लक्ष लागतंय, हर्षू काय येडी आहे.
अगं
राहू दे की मोबाईल तिथं, काय करायचंय तुला?
मोबाईल हातात
तिथं हात जाईल, मशीन मध्ये हात घालतीये सारखा. मित्रांनो मेसेज करा,
अगं घे ना मोबाईल.
मेसेज करा सर्वांनी आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते स्वतःच्या वॉइसमध्ये आम्ही व्हिडिओ करत आहोत का. आणि स्वतःच्या वॉइसमध्ये व्हिडिओ करायचं म्हणल्यावरती त्याला खूप मेहनत असते मित्रांनो. व्हिडिओ एडिट करायला पण लागतो. एक व्हिडिओ काढायला करेक्ट 10 मिनटं. आम्हाला स्टार्टिंगला व्हिडिओ काढायला 15-20 मिनटं लागायचे एक व्हिडिओ काढायला. पण आता म्हणजे होतो व्हिडिओ, तरी पण त्याला कष्ट आहेच. स्वतःच्या वॉइसमध्ये व्हिडिओ काढायचे म्हटल्यावरती त्याला कष्ट हे असणारच. प्लस त्याला एडिटिंग करायची, एडिटिंग छान असली तर आपला व्हिडिओ छान वाटतो. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, मेसेज करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अय अय बोट जाईल ना त्याच्यात.
आय
अजून कोण आहे लाईव्हला आपल्या, त्यांनी मेसेज करा.
तुझा जर हात गेला ना त्या सुईमध्ये, हात कापून निघन असा, कळलं का? सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कोण आहे लाईव्हला आपल्या, त्या सर्वांनी मेसेज करा. आपण गप्पा मारण्यासाठीच आणि लाईव्हच्या माध्यमातून आपली ओळख होते. गप गपकी. हर्षू काही बोलून देत नाहीये. गप्पा बस. नाही, थोडा वेळ थांब, मग बंद करायचं.
मला भूक लागली.
हा, जेवायचंय आता, थांब. हर्षूला लागली आहे भूक, लगेच लगेच तिला जेवायचंय. तर अजून हा चांगले.
चांगलं आहे ना पाणी?
अजून कोण आहे नवीन, त्यांनी मेसेज करा, लाईक करा सर्वांनी मित्रांनो, आणि कमेंट करा सर्वांनी.
तुझं प्यायचंय?
नाही नाही रे बाबू,
नाही का? बंद कर.
कर ना बंद, तुम्हाला मी लाईव्ह घेते ना. हे बा, हर्षू सोबत सारखं असं मध्ये मध्ये बोलायला लागते. अजून कोण आहे आपल्या लाईव्हला नवीन, त्यांनी मेसेज करा. आपण अशाच गप्पा मारूयात. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तच आवडला असेल तर शेअर करा आणि कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या लाईव्हला मेसेज करा.
शेअर करा, शेअर करा.
आपण अशाच गप्पा मारूयात. मोबाईल पडन.
आई ते कुठं वाजत?
कुठं आवाज येतोय? गाण्याचा आवाज येतोय हर्षूला. बस
कुठं आवाज येतोय?
तिकडं लांब येतोय आवाज.
कुठं?
आज शिवजयंती आहे ना, त्याच्यामुळे ते इथे डीजे लागलेला आहे वाटतं. डीजेचा आवाज येतोय, डीजेचा गाणे लागलेले आहेत इथे. आता तुम्हाला आवाज येत असेल मित्रांनो थोडा थोडा इथनं. कोणी लाईव्हला मेसेज करा त्यांनी. आपण अशाच गप्पा मारूया छान. सर्वांनी मेसेज करा आणि लाईक करा मित्रांनो. लाईक करायला आपल्याला काही पैसे द्यावे लागत नाहीयेत. सर्वांनी लाईक करा.
चला तर मग करायचा का लाईव्ह बंद बाळा?
करायचं.
करायचा ना? चला आता आम्ही लाईव्ह बंद करतो. हर्षूला भूक लागलेली आहे. चल सर्वांना बाय कर म्हणा, बाय.
बाय.
उद्या आमच्या लाईव्हला या सर्वांनी म्हणावा.
सर्वांना येऊया.
लाईव्हला या.
सकाळी.
हो, सकाळी आम्ही लाईव्ह घेणार आहे, तर सर्वांनी आमच्या लाईव्हला या. 2 टाइम लाईव्ह घेतो आम्ही. हां नाचा. हर्षू नाचते, इथं गाणं लागलेलं आहे डीजेला. हर्षू नाचते बा. चल बा, करू बंद. ओके मित्रांनो, चला तर लाईव्ह बंद करते मी. थांब थांब, तसं नाही बंद करायचा.
बंद करते.
की एक मिनिट.
थांब.